ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदार आणि तृतीयपंथी मतदारांनी मतदानात सक्रिय सहभाग घेतल्याचं चित्र आहे. 1957 पासून थेट 2024 पर्यंत सर्व लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावणाऱ्या जालना शहरातल्या माळीपुरा भागातल्या 57 वर्षांच्या सरस्वतीबाई शिंगणे यांनी सकाळीच मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली मौजे बोंडिवली इथल्या रामचंद्र साळवी या 104 वर्षांच्या आजोबांनी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावला. शिर्डी मतदारसंघातल्या चितळी इथं 105 वर्षांच्या शंकरराव वाणी यांनी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावला. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या श्रीरामपूर मतदारसंघातल्या शिरसगावमध्ये 95 वर्षांच्या नलिनी सोनवणे यांनी तसंच गडचिरोली जिल्ह्यातल्या मुलचेरा तालुक्यातल्या गोविंदपूर इथं 111 वर्षांच्या फुलमती सरकार यांनी मतदान केलं. या दोन्ही आज्यांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आली होती. मुंबईत काही मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिकांना रोपं देऊन कृतज्ञता व्यक्त केली जात आहे. बांद्रा खेरवाडी इथल्या मतदारसंघात तृतीयपंथीय मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.